मुकुटे आपण बघतो आता, मुकुटे म्हणजे चेहरे, गौरीचे चेहरे.
हो.
हे जे बघतोय ते पेणवरून आलेले आहेत आपले. हे पुणा मॉडेलचे मुकुटे, हे सुद्धा गेली चार पाच वर्ष झाले अमरावती मॉडेल आलेले आहे.
अच्छा, हे
त्याच्यामध्ये म्हणजे गालावरती खडे असेल, हसरे चेहरे असतील.
अच्छा.
हा सगळा एरिया तुळशीबाग म्हणून ओळख प्रसिद्ध आहे. मोठी पाच फुटाची साईज आहे, ही फक्त आपल्याकडेच मिळते.
ही पाच फुटी आहे.
हा, ही फक्त आपल्याकडेच मिळते, बाकी दुसरीकडे कुठे तुम्हाला एवढी मोठी मिळू शकणार नाही.
अच्छा. हो.
त्यांचे दीड फुटी आहे, दोन फुटी आहे आणि अडीच फुटी आहे, असे तीन साईज असतात त्याच्यामध्ये.
हां. अच्छा. अ- अच्छा, कापडी.
आणि ह्या पूर्वापार पद्धतीप्रमाणेच चालू आलेल्या आहेत. या सुद्धा म्हटल्या जातात, त्या कोट्या सुद्धा आहेत, या सगळ्या कोट्या आहेत.
हां. कोट.
हे जे फेटे आहेत हे खास आपण फेटे मागवलेले आहेत.
हां.
हे गौ कुठल्याही गौरीला, कुठल्याही मुकुट्याला हे सहजपणे व्यवस्थित अगदी छान बसतात.
अच्छा. बसणार.
आणि
वा, नवीनच युनिक स्टाईल आहे अं, गौरीसाठी फेटे. सो ह्या वर्षी आपली गौरी जी असेल ती सुंदर फेट्यामध्ये दिसणार आहे. चला मस्त. Hello friends, welcome back to my channel Aatakuthe. तर गौरी गणपतीचा सण जवळच आलेला आहे आणि आत्ता मी आलेली आहे अ, गौरीचे सामानसाठी. म्हणजे इथे आता आपण बघूया की गौरीचे मुखवटे काय काय आलेले आहेत. तर तुम्हालाही हा व्हिडिओ बघायचा असेल, म्हणजे तुम्हालाही जर गौरी गणपतीची खरेदी बघायची असेल किंवा काय काय बाबा आलेलं आहे मार्केटमध्ये, आज तो व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी खास. तर चला आपण या दुकानात जाऊया आणि हे दुकान कुठे आहे, कसं यायचं, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला आतमध्ये जाऊया आपण. आता मी आलेली आहे K. Ramchandra आणि कंपनी ह्या शॉपमध्ये आणि अ, हे काका इथले मॅन्युफॅक्चरर आहेत आणि इथे तुम्ही बघ बघितले असाल की इथे खूप सुंदर व्हरायटी आहे अ, गौरीच्या मुखवट्यांची. आणि इथे अजून काय काय व्हरायटी आहे आता आपण ते बघूया. आहेत इथले ओनर दिलीप काका. तर दिलीप काका, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे आणि तुम्ही थोडंसं आमच्या व्ह्युअर्सना थोडीशी माहिती द्या की बाबा तुमचा प्रवास कसा आहे आणि शिवाय या दुकानामध्ये काय काय मिळू शकतं हे थोडक्यात सांगा आमच्या व्ह्युअर्सना.
गेली तीस चाळीस वर्ष आम्ही ह्या एरियामध्ये हा धंदा करतो, हा बिझनेस करतो, गौरीचा बिझनेस.
ओके.
हा हा सगळा एरिया तुळशीबाग म्हणून ओळख प्रसिद्ध आहे.
हो.
आणि या तुळशीबागेमध्ये टोटल महाराष्ट्रामधनं विविध लोक, विविध गावचे, विविध शहराचे लोक खास चांगली व्हरायटी मिळावी, चांगले हे बघायला मिळावं म्हणून इथे येतात.
अच्छा.
आणि तुम्ही जर पाहायला गेलात त्या तुळशीबागेमध्ये तुम्हाला अनेक दुकानं इथं दिसतील.
अच्छा.
असे तुम्हाला पूर्णपणे भरपूर व्हरायटी इथं दिसेल.
हां.
आणि यामध्ये माझं एक दालन K. Ramchandra या नावाने माझं एक दालन इथं आहे.
अच्छा.
माझ्याकडे तुम्हाला भरपूर मुखड्यांच्या व्हरायटी बघायला मिळतील, गौरीच्या बॉड्या बघायला मिळतील.
हां, हां.
गौरीच्या बॉड्यांमध्ये सुद्धा फायबरमध्ये आहेत, नंतर पी ओ पीमध्ये आहेत.
अच्छा.
मुखवटे तुम्हाला पी ओ पीमध्ये मिळतील, फायबरमध्ये बघायला मिळतील, कापडामध्ये बघायला मिळतील.
बर. अच्छा.
गौरीकरता जे जे साहित्य लागतं ते सर्व साहित्य आमच्या या दुकानामध्ये ठेवलेलं आहे.
हां.
जे मुखवटे आपण बघतो आता, मुखवटे म्हणजे चेहरे, गौरीचे चेहरे.
हो.
हे जे बघतोय ते पेणवरून आलेले आहेत आपले.
अच्छा, पेनवरून आले.
हे ह्याला आम्ही पेन मॉडेल म्हणतो.
अच्छा.
आणि हा पूर्वापार चालत आलेला कमी किमतीमध्ये आणि सुंदर मुखवटे जर कुठले असेल तर पेंटचे असतात. हे पेंटवरून आलेले मुखवटे आपल्याकडे भरपूर प्रमाणात चालतात.
अच्छा अच्छा. हो, आणि सुंदर दिसत आहेत, म्हणजे अगदी रेखीव डोळे वगैरे छानच आहेत, मस्त.
आणि याच्यामध्ये सगळे हे पुणा मॉडेलचे मुखवटे, हे सुद्धा तेवढे सुंदर आणि देखणे मुखवटे आपल्याकडं गौरीचे मिळतील इकडे.
अच्छा, हे मग ह्याच्यात काय डिफरन्स आहे म्हणजे?
डिफरन्स फक्त कलाकारामध्ये डिफरन्स असतो. पुण्याचे कलाकार वेगळे, मुंबई तुमचे पेंटचे कलाकार वेगळे, रंग तोच असतो, याच्यामध्ये तुम्हाला प्लास्टर पण तेवढंच असतं, पण काम करण्याची हातोडी वेगळी असते, त्याच्यामध्ये त्यामुळे तो फरक पडतो.
अच्छा. पेंटचे कलाकार. अच्छा अच्छा. हा. अच्छा. हो. हो, अमरावती मॉडेल.
अमरावती मॉडेल थोडं महाग असतं, पण खूप सुंदर.
अच्छा.
आता हे नवीन गेली चार पाच वर्ष झाली अमरावती मॉडेल आलेले आहे. त्याच्यामध्ये म्हणजे गालावरती खडे असेल, हसरे चेहरे असतील, त्यांचे डोळे छान येतील, म्हणजे डोळे अगदी छान, म्हणजे तुम्हाला अगदी लेन्स लावल्यासारखे डोळे दिसतील, एवढे सुंदर पेंटिंग केले जातात.
अच्छा. अच्छा. हो.
तरी हे सगळं हां हे हे अमरावती मॉडेल असे आपल्याकडं तीन शहराच्या महाराष्ट्राच्या विविध भागातून आपल्याकडे आलेला हा मुखवट्यांचा माल आहे आपल्याकडे
हो, खरंच आहे. अमरावती मॉडेल. हा कुठला? हा पण अमरावती.
अमरावती मुखवटा.
अच्छा, मग हे विथ दागिने हे देता काय आता जस्ट लावलंय?
नाही, हे फक्त दागिने लावल्यावर कसे दिसतात, किती देखणं दिसतं रूप, ह्याच्याकरता आम्ही ते खास देखणं लावले जातात.
अच्छा अच्छा, ते दे. अच्छा अच्छा अच्छा, वाव, सुंदरच आहे, मस्त.
मुख्य काम आहे, आपली बॉडीज आपल्याकडं बनल्या जातात या.
हा. अच्छा.
हा, आणि या सगळ्या फायबरच्या बॉडीज आहेत. पूर्वी हा पूर्वी पीओपी म्हणजे एक प्रकारची मातीच, त्याच्यामध्ये ह्या बॉडी यायच्या, त्याचं वजन जास्त असायचं, तुटफूट जास्त व्हायची, धक्का बिक्का लागल्या की त्याचे ब्रेक होण्याची शक्यता जास्त असायची.
फायबरच्या. हा. हा. अच्छा. हा. अच्छा.
आता ज्या आलेल्या बॉड्या त्या फायबरमध्ये याला तुटण्याचं प्रमाण कमी आणि तुम्हाला सहजासहजी उचलून तुम्ही घेऊन जाऊ शकता, घरामध्ये ठेवू शकता, त्या व्यवस्थित सजवू शकता.
हा हा. हा. अच्छा. अच्छा.
आणि उभ्या असल्यामुळे त्याला साडीवर सुद्धा छान प्रकारे त्याला नेसवता येते त्याला.
अच्छा. नेसवता येते. आणि हे मग डिझेबल म्हणजे आता हे असेंबल केलेलं आहे, तर डिसेंबल करून आपण घरी पण ठेवू शकतो.
हो हो, हे जे हात वेगळे होतात, कमरेपासूनचा भाग वेगळा होतो, आणि हे सगळं आम्ही एका बॉक्समध्ये पॅक करून तुम्हाला देतो.
अच्छा.
तुमच्या घरापर्यंत व्यवस्थित जाईल अशी काळजी घेऊन तुम्हाला ते व्यवस्थित बॉक्समध्ये पॅक करून देतो आम्ही.
हा. अच्छा, नाही म्हणजे सणवार झाला की परत आपण काढून ठेवू शकतो असं म्हणजे.
हो हो हो, एकदा काम झालं की ते बॉक्समध्ये आम्ही देतो, त्या पद्धतीने ठेवून तुम्ही दिलात तर ते वर्षानुवर्षे टिकतात.
हा. हा. अच्छा, मस्त.
या स्टँडवरचे आहेत, म्हणजे याला पाय नसतात स्टँडवर, पूर्व पारंपरिक पद्धतीप्रमाणे जे आपण मातीच्या स्टँडवर बसवतो तसे या स्टँडवरती बसवले जातात.
अच्छा, ह्या स्टँडवरच्या. हा हा.
या हा हे आपण हा याला आम्ही हाफ बॉडी म्हणतो, म्हणजे विदाउट पायाची बॉडी असते त्याच्यामध्ये.
अच्छा, ह्या स्टँडवरच्या बॉडी आहे. हाफ बॉडी. अच्छा, मग ह्याचं स्टँड पण तुम्ही देता म्हणजे?
हो, स्टँड सुद्धा आहे आपल्याकडं. मी सांगितलं ना, गौरीला जे लागेल ना सामान ते सगळं आपल्याकडे आहे.
अच्छा. अरे वा, मस्त.
गौरीचे स्टँड आहेत, गौरीचे बाळ आहेत. सॉफ्ट बॉडीमध्ये ह्या पीओपीचे आहेत, म्हणजे मातीचे आहेत.
अच्छा, मातीच्या.
लोक बरोबर पद्धतीप्रमाणे ह्या बॉडीज घ्यायला येतात आपल्याकडे.
हा हा.
आणि हे सुद्धा एक देखणं काम आहे, फार पूर्वीपासून हे चालतंय हे काम हे, पण आता हे थोडंसं मागं पडलेलं आहे फायबरच्या बॉड्या आल्यापासून.
अच्छा. फायबरच्या बॉड्या, बरोबर आहे. हा, मग हे पण आपण काढून ठेवू शकतो घरी म्हणजे?
हो, याचे पण हात निघतात आणि ते एका बॉक्समध्ये आम्ही व्यवस्थित पॅक करून घेऊन देतो तुम्हाला ते.
निघतात. अच्छा, अच्छा. बर.
ह्याच्यामध्ये तीन साईज आहेत, लहान, मोठा, त्याच्यापेक्षा मोठा, एक जम्बो साईज आहे.
अच्छा, साईजेस पण आहेत वेगवेगळे.
साईजेस पण आहे. दागिने, हातावरची डिझाईन सगळं छान येणार तुम्हाला याच्यात.
हो, सुंदरच आहे.
तुम्हाला दिसतं ती बाळ आहे.
अच्छा.
काही लोकांकडं ही बाळा गौरीवर बसवायची प्रथा आहे, त्याच्याकरता ही आपण बाळं बनवलेली आहेत.
हा हा.
ही फायबरची बाळ आहेत सगळी.
अच्छा.
त्याच्यामध्ये तीन साईज आहे, एक लहान साईज आहे, त्याच्यापेक्षा मोठा आणि त्याच्यापेक्षा मोठा.
हा हा.
त्याच्याकरता खास आपण कपडे शिवलेत, ते देखणे दिसावे म्हणून बऱ्याच जण कपडे बनवतात.
ओके. म्हणजे हे कपड्यांसहित देता तुम्ही?
हो, कपड्यांसहित देतो आपण. आणि त्याचे फक्त मुखवटे आपल्याला काढता येतात, परत लावता येतात.
अच्छा, अच्छा. अच्छा, बरं.
म्हणजे तुमचं काम झालं, स- स- सण संपला की ते काढून परत ठेवू शकता तुम्ही.
हो. ठेवू शकतो. बरोबर, बरोबर. अच्छा. आणि ही बॉडी पूर्ण अ, ही होते का, डिसेंबल होते का?
नाही नाही, ती पूर्ण अखंडच बॉडी असते.
अखंडच असते.
छोटीशी असल्यामुळे त्याचं आपण अं, हे नाही केलेली आपण त्याच्यामुळे ती अखंडच असते.
अच्छा, फक्त आपण चेहरा मुखवटा तेवढा काढून ठेवू शकतो.
हा, चेहरा आणि मुखवटा फक्त वेगळा करता येतो तुम्हाला त्याच्यामध्ये.
अच्छा. आणि ही साधारणतः किती वर्ष टिकते, म्हणजे काय ह्याचं लॉंग लाईफ?
लॉंग लाईफ आहे, टिकायला काही प्रॉब्लेम नाही आहे. पण त्याच्यामध्ये तूट फूट जर झाली तरी तूटफूट सुद्धा आपल्याला परत दुरुस्त करता येते.
हा. हा. अच्छा, तुमच्याच इथे घेऊन यायचं परत.
हा, हो, आमच्याकडे घेऊन तर आपण ते परत दुरुस्त करून देऊ शकतो.
अरे वा.
त्याला कलर म्हणा, त्याचे कपडे म्हणा, हे सगळ्या गोष्टी आपल्याकडे परत मिळतात.
अच्छा.
काही लोक इथं अपप्रचार करतात की फायबर म्हणजे तुटणार नाही.
परत मिळतात. हा हा.
प्रत्येक गोष्टीला एक सर्टन लाईफ असतं, काहीतरी एक अ, वेळ असते त्याची, त्या वेळेपर्यंत टिकत असतं.
बरोबर.
हे जर तुम्ही बघाय बघायला बघायला गेलात दहा पंधरा वर्ष, पंचवीस वर्ष चांगलं टिकतं.
हा. हा. अच्छा.
पण काय इन्सिडेंट झालं, हातातून पडलं, जोरात पडलं वरणं वगैरे तुटलं, तर ते परत दुरुस्त करता येऊ शकतं त्याला.
हो. हो, हो. अच्छा, आणि ते पण तुमच्याचकडे मिळू शकतं.
हो, ते आमच्याकडे करून मिळतं, कारण आपलं आपलं प्रोडक्शन आपलंच आहे ना, त्यामुळे ते आपल्याकडे ते दुरुस्त करतो.
अरे वा. हो हो. अरे वा, मस्त. हो.
असे तुम्हाला अजून एक सांगायचं राहिलं की हे जे आपण स्टँडवरच्या बा हे बसवतो, गौऱ्या बसवतो, त्यांना हे जर पावलं दीप दाखवतो बघा, तुम्हाला पावलं दिसतील खाली.
हा. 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 हा.
ही पावलं पुढे लावली त्याच्या पुढे साडीच्या आतमध्ये की तुम्हाला ती उभं राहिल्यासारखी दिसते.
हा. हा. अरे वा, सुंदर. म्हणजे ऍक्च्युअल गौराई बाबा आली अशा टाईपचं.
गौरी गौरी उभी राहिल्यासारखी दिसते तुम्हाला.
स्टँड आहेत. हा हा.
फायबरचे किंवा पीओपीचे जे हाफ गौरी आहेत ते ह्याच्यावरती बसवले जातात.
अच्छा.
ह्याच्यामध्ये स्टँडचे दीड फुटी आहे, दोन फुटी आहे आणि अडीच फुटी आहे, असे तीन साईज असतात ह्याच्यामध्ये.
हा. अच्छा. अच्छा, हे दीड फुटी आहे.
दीड फुटी, दोन फुटी आहे आणि हा अडीच फुटी स्टँड.
आणि हा दोन फुटी. हा अडीच फुटी आहे.
असे तीन प्रकारचे स्टँड आहेत.
अच्छा. अच्छा, आणि ह्याची साधारण काय रेंज पासून आहे, म्हणजे जस्ट एक रेंज?
ह्याची ह्याची जर किंमत बघायला गेला तर ही तुम्हाला हा जो दीड फुटी आहे तो चारशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये असे जोडीचे किमती बसतात.
हा. दीड फुटी. अच्छा, चारशे सहाशे वगैरे फूट.
त्याच्यात जाड आणि पातळ पण येतात. पातळ घेतले तर अजून शंभर शंभर दीडशे रुपये कमी बसतात.
अच्छा. कमी बसतात. बरं बरं. अच्छा, आपण मस्त सुंदर सुंदर अ, गौरींचे मुखवटे बघितले. आता आपण बघूया इथे सजावटीसाठी काय काय सामान आहे ते बघूया आपण.
बैलगाडी आहे आणि या बैलगाडीचे बैलही फायबरचे आहेत आणि मागची जी गाडी आहे ती पूर्ण सागवानची बनवलेली आहे.
हा. अच्छा. अरे बापरे, सही, मस्त. म्हणजे एकदम टिकाऊ आहे ही तर.
हो हो, अगदी एकदम टिकाऊ. तीन साडेतीन हजारापर्यंत त्याची किंमत बसते.
या सगळ्या गौरी आम्ही इथं सजून ठेवलेल्या आहेत.
हो, सुंदर.
ते तुम्हाला घरी गेल्यावर कशा दिसतील अशा पद्धतीने त्या सजून ठेवलेल्या आहेत.
हां, हां.
त्याच्यामध्ये लहान मोठे साईज आहेत.
अच्छा, म्हणजे एक अंदाज येईल बाबा की काय.
हा, लहान मोठी साईज आहे. आणि आत्ताच आपल्याला जी दाखवली ती मागची मोठी साईज, सगळ्यात मोठी पाच फुटाची साईज आहे.
हां.
ती फक्त आपल्याकडेच मिळते.
ही पाच फुटी आहे.
हा, ती फक्त आपल्याकडेच मिळते, बाकी दुसरीकडे कुठे तुम्हाला एवढी मोठी मिळू शकणार नाही.
अच्छा.
आणि त्या पाच फुटापासून ते आपल्याकडे दीड फुटापर्यंत गौरी आहे.
हो, वाव. अच्छा, अच्छा, मस्त. सुंदर सजवलेले छान दिसतात आहेत, मस्त.
हे जे फेटे आहेत हे खास आपण फेटे मागवलेले आहेत.
हां.
हे गौ कुठल्याही गौरीला कुठल्याही मुकुट्याला हे सहजपणे व्यवस्थित अगदी छान बसतात आणि दिसायलाही ते अगदी फेट्यासारखे सुंदर फेटे दिसतात.
अच्छा. बसणार. वाव. वाव, मस्त.
आणि फोल्डिंग फेटे.
हां, ही एक नवीनच युनिक स्टाईल आहे अ, गौरीसाठी फेटे. सो ह्या वर्षी आपली गौरी जी असेल ती सुंदर फेट्यामध्ये दिसणार आहे. चला, मस्त.
अशी आपण पीओपी मध्ये आणि फायबर मधल्या सगळ्या बॉडीज आणि गौरीचे बघितल्या आपण. ह्या ज्या आहेत आता ह्या कापडी बनवलेल्या आहेत आणि ह्या पूर्वापार पद्धतीप्रमाणेच चालत आलेल्या आहेत.
हां, हां. अच्छा, कापडी.
या सुद्धा पूर्वी या कापडी गौरीच बसवल्या जात होत्या, अजून सुद्धा याला चांगल्यापैकी खप आहे
हां, हां. अच्छा. अच्छा, कापडी ग.
कापडी.
बरोबर.
त्याच्यामध्ये मग बाळाचे पण येतील, उभी बाळ पण. आता हे जर बघायला गेलात हे हे उभं बाळ आहे, त्याला मुकोटा बसवलं की बाळ तयार होते.
हां, अच्छा. बाळ तयार झालं, बरोबर आहे.
हा,
सुंदर, मस्त.
आणि ह्याच्याकरता स्टँड लागतात.
अच्छा, ह्याच्याच करता स्टँड लागेल. बरं.
आणि स्टँडमध्ये अजून एक वेगळा प्रकार आहे, इथं स्टँड पण आहेत.
हां.
आणि शिवाय कोठ्या ज्या म्हटल्या जातात त्या कोठ्या सुद्धा आहेत. या सगळ्या कोठ्या आहेत.
कोठ्या, बरं.
हा, कोठी म्हणली जातात त्याला. त्या स्टेनलेस स्टील मध्ये कोठी आहे,
अच्छा. तर हे जे स्टँड आहे ह्याला कोठी म्हणतात आणि कोठी.
कोठी, कोठ ठ कोठी कोठी. हा, आणि ह्याच्यावरती ह्याच्यावरती चेहरा ठेवला जातो आणि इथं कापडी हात लावले जातात आणि ह्याला साडी नेसवतात, वरती हे घालतात ब्लाऊज
बरं, बरं, बरं. हां. अच्छा. मुख. अच्छा.
ही गौरी तयार झाली.
हो, म्हणजे हे फक्त कापडी अ, गौऱ्यांसाठी यूज करतात का?
नाही नाही, ह्याच्यावरती कापड लावतो, कापडी चढतात.
अच्छा, अच्छा.
कापडी गौरी ह्या झाल्या, ह्याच्यावरती फक्त मुकुट ठेवायचं, ही पूर्ण उभी राहिलेली आहे.
हां, हां. मुखवट. हां, हां. अच्छा. म्हणजे वेगवेगळं आहे. ही पण कोठ कोठी पण आहे आणि हे स्टँड पण आहे.
स्टँड पण
अच्छा. सो इथे अशी वेगवेगळी भरपूर व्हरायटी आहे स्टँडची पण. हे आता आपण बघितले हे कोठी आणि हे असे वेगवेगळ्या मेजरमेंटचे स्टँड आहेत.
हे हे हात आहे, हे असे या कोठीमध्ये बसवायचे असा हात,
हां. हात कोठीमध्ये बसवायचे. अच्छा, अच्छा. बरोबर.
हे स्टँडवर बसवायचे हा बाळ आहे.
हां.
सो ही अशी इथे तयार बाळ ठेवलेली आहेत, अ, कपडे वगैरे हे करून छानपैकी मस्त. आता आपण असे खूप सुंदर सुंदर भरपूर व्हरायटी बघितल्या. अ, गौरीचे मुखवटे शिवाय अ, गौरीची बाळ जे असतात तेही आपण बघितलं. वेगवेगळ्या प्रकारचे गौरी बघितल्या, कापडी, पीओपी आणि वेगवेगळ्या मटेरियल्सची आपण गौरी बघितल्या. सुंदर सुंदर म्हणजे वेगवेगळे टाईप्स आणि अमरावतीची एक, पुणेची एक, पेणची. सो असे सुंदर व्हरायटीज आहेत. सो thank you काका, तुम्ही आम्हाला अ, वेळ दिलात आणि हे सगळं आम्हाला छान एक्सप्लेन करून सांगितलं. सो खूप खूप धन्यवाद तुमचे. Thank you.
या, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या दुकानामध्ये. आणि आमचं दुकान तुळशीबागेमध्ये बाबूगिरी चौकामध्ये तुम्हाला हे K. Ramchandra and company या नावाने दिसेल तुम्हाला.
हो. सो तुम्हाला जर हा कलेक्शन इथला आवडला असेल तर नक्की ह्या दुकानात या. मी त्याचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळे डिटेल्स देईल. आणि तुमची गौराई सुंदर म्हणजे इथे सेट्स मस्त आहेत, एकदा नक्की येऊन भेट द्या. आणि हा व्लॉग जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye. एक सुंदर सेट आहे राधा कृष्णचा मस्त. इथे ह्या सगळ्या बायका असा खेळ खेळतात आहेत छानपैकी. आणि हा लाडका कृष्ण, सुंदर देखावा आहे हा पण.